नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात आपण सर्वजण? बघू शकता शेतात किती ऊन आहे ते आणि किती छानपैकी हे बघा तुरीला किती छान फुलोरा आलेला आहे ते बघू शकता आपण. मस्त वाटते या दिवसात शेतामध्ये खूप छान होत मजा. आणि आता सात आठ दिवसाला त्याच्या शेंगा पण खायला येतील मस्त मस्त छानपैकी. आणि आता शेतकरी, पाऊस उघडला आहे आणि शेतकरी आता पेरण्या करतील. कोणी कोणी पेरल्या आणि कोणी कोणी पेरल्या पण नाही. तर आता पेरण्या करतील शेतकरी शेतामध्ये. तर सध्या बघू शकता तुम्ही, काही जणांनी रानं पण नीट नाही केले अजून, तर काही जणांनी केलेले आहेत. कधी कधी शेंगा येतील आणि कधी कधी खाऊ असं झालं मला तर. मस्त आमटी तर खूप छान लागते. तर एकदम कवळ्या आहेत ते बघू शकता, है ना. हा तर ओके मित्रांनो, बाय बाय. खुश राहा, हसत राहा, व्हिडिओ माझे बघत राहा. Thank you so much, bye bye. या इथे बघू शकता ती दवाई चालली ना, दिसते का? हा मग तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यातून दाखवते. इथे बघू शकता दबई आहे. इथे मोठं पटांगण करतात. तिथे काही क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी नाही बरं मित्रांनो, इथे होणार आहे लग्न. हे बघा दिसते ना, खूप मोठं मैदान, खूप मोठं मैदान आहे होणार आहे इकडे. तर दबई दिसते का तुम्हाला? क्या मेरा झूम करते थोड़ा सा, देख रहे आप लोग यहाँ पे ना, यहाँ पे बहुत बड़ा मैदान है, बना रहे वो लोग. इथे होणार आहे लग्न सोहळा. खूप मोठे, जास्त दहा बारा हजार लोक येणार आहेत लग्नाला. त्याच्यामुळे तिथे त्या लोकांनी मंडप टाकायला लाकडं पण बांबू वगैरे आणून ठेवलेले आहेत. ओके ओके मित्रांनो, thank you so much आणि बाय बाय. ऊन लागते बा शेतामध्ये खूपच. Bye bye.